शेळ्यांना कुट्टी टाकायला सुरू आहे आणि सर्व शेळ्यांची एकदम कुट्टी खाण्यासाठी हे गर्दी व्हायली हो परंतु गव्हाणीची साईज सफिशियंट असल्यामुळे सर्व शेळ्यांना चारा एकदम व्यवस्थित मिळणार आहे तर इकडच्या पण कप्प्याला कुट्टी टाकून झाले इकडच्या पण कप्प्याला टाकून झालेली आहे आणि ही जी कुट्टी आहे ते मिक्सर आहे सुभाबळ गिनेगोल मका त्याचं तरच त्या शेळ्या एकदम व्यवस्थित खातील त्यामुळं तुम्ही पण तुमच्याकडे शेळेपालन असेल तर तशा प्रकारे मिक्स कुट्टी करून कधी पण टाका आणि तेच फायदेशीर ठरते तर इकडे जे आहे ते प्रजनसाठी बोकड आहे इकडच्या पण कप्प्यामध्ये आम्ही शेळ्यांना कुट्टी वगैरे टाकलेली आहे इकडचा लॉट आता विकालायचे थोड्या दिवसात आणि हे जे पिल्लू आहे हे पिल्लो जर बघितलं तर हे जवळपास फक्त चार पाच दिवसाचंच आहे ज्यावेळेस शेळीला फक्त एक किंवा दोन पिल्लं होतात त्यावेळेस त्या पिल्लांची क्वालिटी खूपच स्ट्रॉंग होते आणि अशी पिल्लं मार्केट अशा पिल्लांना मार्केट पण खूप जोरात राहते तर तुम्ही म्हणजे एका वेळेस जास्त पिल्लांना जन्म देण्यापेक्षा जेवढ्या तुमच्याकडे कमी आणि क्वालिटीची जर खूप पोकड आणि पाठर झाली तर त्याचं वेगळाच फायदा आहे आता हे पण पिल्लो ओरडायला आहे कारण ही शेळी जी आहे ती कालच येलेली आहे तर ज्यावेळेस सुरुवातीला शेळीचे पिल्ले वगैरे येतात त्यावेळेस तुम्ही त्यांना व्यवस्थित दूध वगैरे पाजणं खूप गरजेचं आहे आणि ज्या शेळ्यांचं पहिलं येत वगैरे असतं आहे त्यावेळेस त्या शेळ्या पिल्लांना हे देत नाहीत म्हणजे दूध वगैरे पिऊन देत नाहीत तर त्यावेळेस तुम्ही व्यवस्थित काळजी घेणं खूप गरजेचं आहे आणि रोजच्या रोज त्यांना सुरुवातीला पाच सात दिवस तरच दूध पाजणं खूप गरजेचं आहे जर तुम्ही ते नाही केलं तर मग पिल्लांची तब्येत वगैरे नीट राहत नाही आणि सर्व काही पुढचं नियोजन कोळमडू शकतं तर शेळीपालन करत असताना अशा गोष्टींची खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे तरच ते यशस्वीरित्या हे होऊ शकतं तसेच काही पिल्लांना डोस वगैरे देऊ शकता किंवा एखाद्या शेळीला जर जास्त दूध येत असेल तर ते दूध दु तुम्ही दुसऱ्या पिल्लाला वगैरे पण देऊ शकता तर हे पिल्लू ओरडायलाय कारण हे सकाळी छे झाले हे दुसरं पिल्लू इथं बसले पलीकडे जे पिल्लू आहे ते पण उन्हाला बसले तिकडे एक पिल्लू आहेत तिकडे दोन तीन पिल्लं आहेत तिकडच्या साईडला परत चार पाच पिल्लं आहेत आणि इकडचा जर कपा बघितला तर ह्या कप्प्यामध्ये पण परत वेगवेगळी पिल्लं आहेत तर ह्या शेडमध्ये कंटिन्यू पिल्लं येत राहतात इकडं असा कंटिन्यू माल विकायसाठी राहतो आणि तिकडे काही शेळ्या गाबण असतात तर काही शेळ्यांचं हे होत राहते मीन्स प्रजनन सुरू असते तर एकंदरीतच म्हणजे नेहमी ते उलाढाल सुरू राहते म्हणजे जेवढं काही शेतीतून तुम्ही शिवरीपाला वगैरे हे ते टाकता त्याच्यानुसार तुम्हाला विकली उत्पन्न मिळत जाते फक्त सुरुवातीलाच वेळ जातो की शेडची बांधणी वगैरे करताना येते काई काई तर इथे काय काय शेळ्या थोडंसं भांडण वगैरे करत आहेत तर त्यासाठी थोडीशी खबरदारी तेवढी घ्यायला पाहिजे आणि मित्रांनो तर मी गवत वगैरे शेळ्यांसाठी हो कसं असावं किंवा काय किती माणसं लागतात ह्याचं सगळं नियोजन वगैरे तर सांगितलेलं आहे त्यामुळे <laughs> तुम्ही व्हिडिओला लाईक करा सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा व्हिडिओ वगैरे कसा वाटत आहे तसेच इकडे आहेत आमच्या गावरान कोंबडे आणि इकडे आहे आमच्या कोंबड्याची जाळी आता काही कोंबड्यांनी अंडे दिलेत काही कोंबड्याची पिल्ले निघालेत तर वर परत ते अंड्याला कोंबडे बसवले हो म्हणजे इकडे गावरान टाईपचं प्युअर गावरान चिकन मटन घरच्या घरी खायला होतं किंवा त्याचे अंडे वगैरे पण खाण्यासाठी मिळतात तर व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचं जर काय दुसऱ्या गोष्टी वगैरे असतील तर ते सांगा आता हे पिल्लांना परत थोड्या वेळाने दूध वगैरे पाजावं लागणार आहे तर हे असा होता हा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आम्ही माहिती टाकली की शेळ्यांना कसा चारा वगैरे हो टाकला जातो आहे आणि लहान पिल्लांची कशी काळजी घेतली जाते तसेच हे आहेत जे काही औषधं वगैरे ज्याच्यामध्ये त्यांना डोस वगैरे तो दिला जातो तर मित्रांनो व्हिडिओला शेअर लाईक सबस्क्राईब करा आणि हे कर जवळ पाठीमागचे पण मी काही जुने व्हिडिओ टाकलेत तर जुन्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती दिलेली आहे तोच तो व्हिडिओ रिपीट करण्यात हे वाटत नाही त्यामुळे मी तो बनवत नाही तर ठीक आहे चला मी व्हिडिओ स्टॉप करतो थँक्यू